गुड मॉर्निंग गाईज, आज आहे सक्रात. सक्रातीच्या शुभेच्छा. Welcome back to my channel. स्वागत आहे तुमचं Kalu.dada यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज सक्रात आहे. आज बघू गावात काय नियोजन आहे. तर चला मंडळी. तर मित्रांनो, आपण निघलो आता घरून. पाहू काहीतरी काय नियोजन आहे सक्रातीचं, काय नाही पाहू मित्रांनो आता काय. तर चला गावात काय नियोजन पाहतो. तर मित्रांनो, आज सक्रात आहे. काय आहे सक्रातीचं काही मी एवढी झालं नाही. बाबा इकडे या ना, इकडे या ना, मायाला मित्र आहे मी तुमचा. बसा ना, बसा ना, आता असं ना दररोज काम धंदे.
अरे मग जायचं ना.
तर बाबा सक्रातीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
बर बर बर.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. काय आणलं इकाला?
काही नाही आणला.
हो ना सर,
या म्हणते सामान आणला तर उद्या भांडरा नाही इथं आपल्या या मंदिराचं.
काय आज भांडरा आहे? आणि मंदिरात भांडरा आहे काय? सक्रातीच्या मुळं ठेवले का?
हा नाही नाही, आम्हाला लय वाहन चालू का पण ते हे मी सुतूक पडलं, मग त्याच्यामुळे लांबलं.
सक्रातीमुळं? मग अरे जायचं आता काय उद्या भांडरा काय आहे?
माझं साखर आली उद्या. उद्या खिचडी आणि शिरा.
शिरा आहे तुपातला का?
हा, आणि चिंचणी आली मधी, त्याच्यामुळं मग लांबलं ते.
हा ते चिंता. हा इथं मोरून बिरून टाकून घ्या, सप्पर बिप्पर म्हणा. इथं तुमची जागा आहे मंदिराची नाही या मग म्हाताऱ्या कोताऱ्याची जागा आहे ती.
हा हा, आमची जागा आहे त्यात. हो ना.
हा काय सक्रातीत काय वाण द्यायचं काय
वाहन कुठं देतो आता?
मग?
आता त्या मंत्र्याला घेऊन येतो ना, सामान आणून सीतेगाव जाऊन येतो आम्ही आता.
हो, मंदिर किती दिली वरण
पाचशे पाच पाचशे का हा, सगळ्याच बरोबर नाही आता.
आणि तुम्ही सगळ्यांनी केली का? चांगलं आहे. हो
थोडं सामान आणू करून मग ते खिचडी या मदत करू लागायला.
चल हा येईन ना मी उद्या शंभर टक्के येत राहीन मी भरून तुझे पपाय गिपाय घेऊन ये आपल्याला उद्या मस्त पपाय बी.
हा, बाबा आणतो, सगळं आणतो. <laughs> अरे वा, अरे वा.
<laughs> तर चला भाई, बाबा भेटले सगळे सगळे तुम्हाला शुभेच्छा ते येते सक्रातीच्या.
हा, बर, चालेल चालेल चालेल.
चला तर मित्रांनो, मी आलेलो आहे आमच्या निपाणी फाट्यावरती. बघू शकता भाई, हे मंदिर आहे इथं, विठ्ठल रखुमाईचे मंदिर आहे, वृंदावन हॉटेल आहे. इकडे बसलेलो भाई, सक्रात आहे आज. उद्धव बम बसलेला इथं. इथं काय चालू उद्धव?
काहीच नाही बस.
हां
आता पाईपलाईन जोडायला माणूस यावं लागला, त्याच्यामुळं बसलो थोडा वेळ निवांत.
हो का?
नाही तर सकाळपासून खूप दैन चालू आहे माझी.
तुला मकर साक मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला पण, तुम्हाला आपल्या गाईजला पण.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. हा तर मित्रांनो, तुम्हाला पण शुभेच्छा. मित्रांनो, मी चाललो आता जेवायला. हे इथं बसणार आहे. मी आता जेवण गिवण करतो, गावामध्ये बघतो सक्रात आहे आज, काहीतरी बघू गावामध्ये. तू येणार येणार आहे उद्धव गावात?
येणार येणार.
हा लवकर येते. त्याची याची पाईपलाईन फुटली भाई. काय आता तमाशाची कधी चला याची पाईपलाईन जाते कधी कधी प ये प मोटर पडत यायची.
रड गाणंच आपल्या बाजूला.
आता दालच आहे भाई याचा.
तर चला मित्रांनो,
चार आण्याची कोंबडी बारा आण्यात मसाला पाहिजे.
याचं कधी ते ना असंच आहे. याचं काय औषध आणायचं, हे आणायचं, ते आणायचं, कंपनीत जायचं, चालत राहत. तर चला मित्रांनो, ये रे गावात.
येतो थोड्या वेळात.
हा मित्रांनो, माझा मित्र आलेला आहे इकडे. तू सरक रे पलीकडे. हा माझा मित्र आहे. काय नाव आहे तुझं?
देवांश.
देवांश. तुझ्या वडिलाचं नाव काय आहे रे देवांश?
अनिल.
आज काय आहे?
संक्रांत.
काय सांगशील तुझ्या मित्रांना तू?
मी सांगेन खूप पतंग उडा.
पतंग उडा. अजून काही शुभेच्छा त्यांना?
हा.
हा,
संक्रा संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
तिळगुळ घ्या.
गोड गोड बोला.
हा एक भाऊ आहे तुझा आहे ना?
हा.
चुलत भाऊ आहे का सक्का भाऊ आहे?
चुलत.
चुलत भाऊ आहे भैयाचा. हा, तुझ्या वडिलाचं नाव काय आहे रे?
संतोष.
तुझं नाव काय आहे?
स्वरूप.
हा, स्वरूप.
स्वरूप.
स्वरूप भालेकर.
भालेकर.
स्वरूप संतोष भालेकर.
हम्म.
तर भाई असे काही मित्र भाई आमच्या गावामध्ये, तुमचे कोणी मित्र असेल छोटे छोटे मुलं तर आम्हाला सांगा भाई. खूप अभ्यास करते भाई हे. अभ्यास करतो ना?
हा. पहिला नंबर येतो ना.
काय काय? हा, शाळेत कोण्या शाळेत आहे तू?
उज्ज्वल ते पवार.
अरे भाई नाथ खुळा भाई आता भाई मस्त अशी. हा भाई असे प्रगती कर भाई.
नाथ खुळा.
नाक खुळा शंभर गोळा भाई. तुझं तू कोण्या शाळेत आहे?
गायकवाड.
गायकवाड. तुझा किती नंबर येतो?
दुसरा.
आज सक्रातीचं काय सांगशील तुझ्या मित्रांना तू?
पतंग उडायचं.
अजून?
काटाकाटी.
काटाकाटी. अजून?
गोड गोड लाडू.
गोड गोड लाडू. तिळगुळ घ्या गोड गोड बोला. शुभेच्छा दे त्यांना म्हणा. तिळगुळ घ्या गोड गोड बोला म्हणा.
गोड गोड घ्या, गोड गोड बोला.
तर चला मंडळी, मित्रांनो, आमच्या गावची सक्रात बघायची असेल तर मला लाईक करा, सबस्क्राईब करा. बघा आमच्या गावची सक्रात. कोणी दाखणार नाही आहे, फक्त आपण दाखणार आहे. आपल्या चॅनलला भेटून फक्त बघायला. मित्रांनो, आपल्या गावची सक्रात एकदम खतरनाक विषय आहे भाई सक्रातीचा. तिळगुळ घ्या गोड गोड बाळा. तुम्हाला सक्रातीच्या खूप खूप शुभेच्छा.
यो सक्रातीचा रडून रडून काय झालं तुला भाई? मनोज शेठची मुलगी आहे सरपंच, ती झोका खेळते आता. अय पोरी, तू वाण द्यायला नाही गेली तू, मग खुशाल दररोजच बसली बाबा. दादा तुला हा काय सांगणार आहे तुम्ही सक्रातीचं? काय सांगणार आहे तुम्ही?
काय सांगू इंग्लिश मधून?
हो सांग सांग.
Good morning.
आपला व्हिडिओ काढा म्हणे आणि यांना म्हणलं सक्र फोटो काढायचा आहे का?
फोटो काढा, व्हिडिओ नाही, फोटो.
ठीक आहे, यांचा फोटो काढतो मित्रांनो मी. ते बघ कशी कॅन घेऊन चालली आज सक्रातीने, खुशाल औषधाची बही घेऊन येऊन राहिली बाबा. तुझी सक्रात कशी गेली तुझी?
चांगली गेली बाबा, लेकाच्या आशीर्वादाने लगे.
मस्त गेली ना?
चांगलं गेले लगे.
सक्रातीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
बरं बरं, चांगलं व्हायला लेकाचा आशीर्वाद.
हाय फॅमिली, माझ्या अक्काची सक्रात कशी गेली? <laughs> मित्रांनो, आम्हाला तारा अक्का भेटलेली आहे. तारा अक्का, तू सक्रातीचं काय सांगशील तुझ्या फ्रेंड लोकाला?
काय सांगू?
काय सांगशील?
फ्रेंड तर काय सांगू कोणाला मी?
तर गावात तुझ्या फ्रेंड लोक असतील ना काही सक्रातीचं वाण वगैरे?
माझ्या मैत्रिणी आहे फक्त.
हा, ते मैत्रीला म्हणजे फ्रेंड म्हणते.
आणि भो- माझा फ्रेंड मी भोले बाबा आहे.
हा, तर काय सांगशील सक्रातीचं तू?
शुभेच्छा देईन सगळ्याला.
काय सांगशील?
काय सांगू म्हणजे तिळगुळ द्या, गोड गोड बोला.
तर असा विषय भाई ताराक्काचा.
हा ना.
हसू लागले बघा मला. अशा प्रकारे आमच्या गावची सक्रात होती. बाबा, सक्रातीचं काय सांगसान तुम्ही पब्लिकला?
आता काय, आता मस्त बेस्ट अगदी.
अरे सांगू थोडी थोडी एक एक अर्ध्या अर्ध्या असती तर बरं झालं असतं.
शुभ.
पहा, यांचं सक्रातीचं काय चाललं, एक एक अर्धी अर्धी. अरे असं नका करू राजा हो. तुम्ही आता बघा तुमच्या हातामध्ये काय आहे. हे बाबा काय करू लागले, तुम्ही म्हणते असं सक्रातीचं सणासुदी.
तेच त्याचं जमलं ना हो, येतो थकलो ना, थकल्याच्यामुळे आम्ही तेच मागितलं ना मग.
<laughs> तर चला मित्रांनो, खूप आनंद घेते काकडे मामा.
थकवा जायचा, थकवा जायचा औषध.
हां, ठीक आहे, ठीक आहे.
तर संध्याकाळी घ्या.
हे मी हे मी जाळी जोडू लागलो.
हो,
हे काय सारे मुलं इथून घुसू राहिले.
गावातल्या मुलांना काय सांगसान तुम्ही इथून उड्या मारणाऱ्याला?
अं, त्यांना सांगितलं बुवा आता का उड्या मारू नका, मस्त आपलं.
रामेश्वर मारा अजून अजून मारा. ते मायबाप लवकर मरून जाते आणि तुम्ही अजून उद्या मारा.
काय करता?
बाहेर
जे असे आत्मवाणी करते त्याचे मायबाप लवकर मरून ते यायला भाकरी मागायला लावतील.
हां.
देवाचं सांगणं आहे बरं का आमच्याकडे, हे आम्हाला सांगणं आहे, मारुती महाराजांनी सांगितलेलं आहे असं.
हां, नाही, ब बराबर आहे ना, बरोबर आहे. असं करा बाबा.
तर चला बाबा,
हां, बरं, ठीक आहे, ठीक आहे.
Bye.
Bye.
Shiv you
yo bye
Yes yes you you Yes.
Shiv you.
You.
Bharat भेटला, काय सांगशील तू सक्रातीचं लोकांना, पब्लिकला काय सांगशील सक्रातीचं?
नाही नाही भरतचं कधी देईल त्याला.
काय सांगू तुझ्या मिसेसला काय सांगशील तू सक्रातीचं?
हा.
शुभेच्छा काय सांगशील?
शुभेच्छा.
तिळगुळ घ्या.
गोड गोड गोड.
काय भरत तू असं का बरं? तर मित्रांनो, आम्ही आता मस्त हिंडत आहे सक्रातीच्या गावात.
Welcome to blog.
तर आम्हाला कुणाल मस्के भेटला. हाय कुणाल,
करण करण
कस किती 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 निघला तुझा आज विचारा त्याला.
किती निघलं तुझं भाई तुझं?
निघला असन दोन तीन लिटर.
तर सक्रातीचं काय सांगशील आपल्या मित्रमंडळीला?
सक्राती हेच सांगन, घरात राहा, पतंग उडू नका, मांजेला उडू राहिली. पतंग कमी न मांजा जादा आहे.
तर मित्रांनो बघा तुम्ही,
शेतकरी झालेला आहे खूपच.
शेतकरी झालेला आहे खूपच. आता आता दूध गीत घेऊन चालला भाई.
एम एम ला शिकतो तरी पण शेती करतो.
त्याचा लोक बघा तुम्ही. हा बघा शकता कुणाल मस्के. मस्त आमचं गाव आहे भाई, हे निपाणी गाव आहे.
पतंग.
ही सुकना नदी आहे मित्रांनो, सुकना नदी आहे. इकडं गहू वगैरे बघू शकता तुम्ही. हे फुके, हाय फुके. तर मित्रांनो फुके पण मला हाय करतोय. हे इकडे कुणाल चाललेला आहे आता. हो जा कुणाल.
भेटा आपल्या एरियावर आता.
कुणाल सकाळी आता हिरवीर भेटन आम्हाला.
ही आमच्या गावातली सुंदर स्वच्छ नदी, पेययुक्त पाणीचं.
फिल्टर नाही नदी म्हणा आमची.
आमच्या गावची फिल्टर नदी मित्रांनो.
इथे उकळ फुटर नाही तर फिल्टर ना.
हा, इथं इथं डिझेल लागणार आहे काही दिवसामध्ये.
लागले काळा ते लागला.
हो, काळं तेल लागलेलं दिसतंय मला. सक्रात आहे, त्याच्यामुळं मी काही जास्त बोलू शकत. वातावरण झालेलं आहे, मुलं खेळते, मुलं खेळते, मुलं बघू शकता तुम्ही. असा सक्रातीचा दिवस होता. हे बघू शकता तुम्ही, आज पतंग उडू उडू परेशान झाले ते आहे ना रे. पतंग किती उडीले तुम्ही आज? आणि जमा किती केले रे? तीन चार जमा केले.
तरी लॉस आहे तो तीनचा.
तरी लॉस आहे भाई तुम्ही.
सहा उडल सहा जमा.
तर मित्रांनो, आम्हाला भेटला सोमनाथ, इकडं सुरेश आहे.
डिश फिटिंगचं काम योग्य दरात करून मिळेल.
हॅपी सक्रात. कशी गेली तुझी सक्रात?
एकदम ओके गेले.
छान गेली ना?
हो. तुझी कशी गेली सक्रात?
काय सांगशील सक माझी एकदम छान गेली, मस्त.
आणि प्राणी भेटले का तुम्हाला? भेटले प्राणी सोडून दिले का आता?
नाही, ते प्राणी नावाचे सोडून दिले मी आता.
विषय बंद झाले ना?
हा, प्राणी नाव हो बंद झाले ते.
चालतं का?
तर मित्रांनो, अशा प्रकारे गाव आहे आमचं. सक्रात हे आज.
हो.
तर चला, हे भेटला आम्हाला ब्लॅक शर्ट घालून किती हँडसम दिसतोय ते बघा ना.
किसना. मेकॅनिकल.
पावडर पावडर थोडं तशी शिल्लक लावलेलं आहे त्याला.
पण आता लाल दिसू राहिला ना टमाट्यावानी.
तर चला मित्रांनो,
आम्ही
काय आज तुम्ही खूप एन्जॉय करते तुम्ही
दे दे देखरेख करायचे
का? आज खूप एन्जॉय करते तुम्ही, का बरं एन्जॉय करते आज?
हा ते बेजाचे सक्र ते
सक्रात आहे आज. पतंग उडून राहिले आज.
काय काय आजी
पतंग उडायचे. कसा पतंग दिसतो तो बघा बरं तुम्ही.
अं, अं. तर चला बाई, कस- काय नाव तुझं?
हा, सांगितलं ना, त्याच्या कोड मध्ये सांगितलं ना.
हाय गोरख, काय चालू तुझं?
हाय हाय.
काय केलं तू आज माळ्यामध्ये?
बस निवांत हो. आज का जनावर पाहिले.
साफे, तुम्ही काय केलं
आम्ही आता हे
सक्रातीचं? काय नियोजन? तर मित्रांनो, हा आलेला आहे पतंग गितंग उडून आता घरामध्ये. सर सर स्वागत तुमचं. आज सकाळपासून कुठं कुठं पतंग उडीला तुम्ही आज? हा हा जेवण कुठं केलं? कुठे कुठं?
घरी इथं.
होय रे,
मीच पाहिलं नाही, मी आपल्या कामात. मम्मी पुढं तो आहे. बाहेर.
तो फाट्याकडे होता म्हणे.
कोण म्हणे?
मला कवी दादा म्हणे.
चक्कर मारलं तो पी होता.
हो का? तर चला, आता जेवणाला काय आपल्याला मेनू?
पोळ्या बनवते, भाजी बनवते.
तर मित्रांनो, आमची लक्ष्मी दमलेली आहे, त्याच्यामुळं आम्ही आज करणार आहे मॅगीचे भजे. आणि तिला उपास पण आहे आणि तिघं जणांचे खायला जाईल, तर आम्ही मॅगीचे भजे बनणार आहे बाई. गेला आपली मुलगी सामान आणायला. तर मित्रांनो, कांदा कापून घेतलेला आहे आपण. आता याच्यामध्ये लिंबू पिळून घेतला आपण, थोडंसं भारी वाटण. कोथिंबीर टाकली मित्रांनो आपण थोडीशी, थोडीशी म्हणजे लेमन टाकली. आता याच्यामध्ये टाकले मॅगीचे मसाले आणि मिरची पावडर. मित्रांनो, मॅगीचे टाकून असं मिक्स करून घेतलं आपण. आता बेसन पीठ टाकणार याच्यामध्ये. मित्रांनो, मिक्स करून घेऊ आपण याला. अशा प्रकारे मॅगीचे भजे खाऊ लागलो आम्ही. अशा प्रकारे आमचे मॅगीचे भजे खाऊ राहिले सगळी मंडळी, बघू शकता तुम्ही. तर मंडळी, आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करतो. भेटू नवीन व्हिडिओमध्ये. लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तर सगळ्यांना बाय बाय.